AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अज्ञात वाहनाच्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड माळशेज नगर रस्त्यावरील आवळेचीवाडी येथे अपघात एक जण ठार झाल्याची घटना घडली. माळशेज रस्त्यावर आवळेचीवाडी उतारावर अज्ञात वाहनाच्या धडकेत धमा अलोवाक हा जागीच ठार झाल्याची घटना घडली असून वाहन चालक वाहन घेऊन फरार झाला. याबाबतीत टोकावडे पोलीस चौकशी करतात. आवळेचीवाडी येथे तणाव निर्माण झाल्याने पोलीस उपस्थित आहेत. A V P news, Rajesh Bhange, Murbad.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.